मार्मिक भावनिक शीर्षक ShauryalaSalam. शहीद मेजर संदीप गायकर यांना अखेरचा निरोप. अकोले तालुका दुमदुमला अमर रहेच्या घोषणांनी. अकोले तालुक्याचे शूर सुपुत्र आणि देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे मेजर शहीद संदीप गायकर यांचे पार्थिव ब्राह्मणवाडा येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी परिसर शहीद मेजर संदीप गायकर अमर रहे या घोषणांनी अक्षरशः दुमदुमून गेला होता. अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद मेजर संदीप गायकर यांना आदरांजली वाहिली. यावेळी त्यांनी गायकर कुटुंबियाची भेट घेऊन त्यांना दिलासा दिला. वैभवराव पिचड म्हणाले, गायकर कुटुंबियाचं बलिदान हे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशाचं शौर्य आहे. त्यांच्या या योगदानाला कोट्यवधी भारतीयांचा सलाम आहे. शहीद संदीप गायकर यांचं कुटुंबीय आणि गावकरी त्यांच्या या शौर्याने गर्वाने भारावले होते. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या या वीरपुत्राची आठवण कायम जनमानसात अढळ राहील अशा भावना प्रत्येकाच्या मनात होत्या. शेवटी एकच घोषणा, शहीद मेजर संदीप गायकर अमर रहो. अत्यंत कमी वेळात लोकप्रिय होत असलेला Akole nine news आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ.